आलेलो आता जोगोडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि अ, खूप अप्रतिम जोडी पाहिली मथुर आणि लाडूची आणि ड्रायव्हर होते सर्वांचे लाडके म्हणजे रील स्टार अधिक ड्रायव्हर म्हणावं लागेल. अ, काय सांगशील अ, अच्युतदादा, आज कशा पद्धतीने गाडी अ, पळाली?
गट सेमी फायनल चांगली गाडी पळाली.
बर, अच्युत ड्रायव्हर, काय आहे, दादांचं काय बोलणं झालेलं? आत्ता पण ब- दादांचा फोन आलेला, राहुल दादांचा, काय बोलणं झालं?
गाडी आपली आठशे साडेसातशे प- फूट पल्ल्याला चांगली गाडी पळाली दादा म्हणजे ते.
बर.
त्यांच्या हिशोबात डोक्यात नियोजन होतं वेगळं, त्यामुळे गाडी त्यांनी हाणली, चांगली गाडी पळाली.
अ, एक अ, तुझ्यावरती भरपूर विश्वास आहे दादांचा. अ, दादा मुंबईला जर असले तरी तुला कॉल करून विचारतात कशा पद्धतीनं अ, गाडी आणली पाहिजे वगैरे, काय म्हणजे अ, भरपूर अ, विश्वास आहे तुझ्यावरती.
हा, विश्वास आहे त्यांचा माझ्यावर आणि बैलावर पण माझा तेवढा विश्वास आहे, त्यामुळे माझ्या बैल चांगला पळतो, त्यामुळे दादाचा विश्वास आहे.
हां, बरोबर. अ, एक अ, आता केव्हा दिसेल मथुर आम्हाला पाहताना?
आता एक तारखेला
एक तारखेला दिसणार आहे. पायरा पण फिक्स झाला वाटते.
हा, दादांनी केला पायरा.
बर. अ, भैया ड्रायव्हर पण आहे. भैया, कुठली गाडीचा आज ठेवली?
रायनाची गाडी होती.
लखन आणि रायनाची होती. बर. अ, आचू ड्रायव्हर, आज प्रेक्षकांच्या हृदयातील जोडी पाहिली म्हणजे भारत आणि सुंदर, त्या जोडीविषयी काय सांगशील?
गाडी ती गटाला चांगलीच पळाली.
हा.
सेमीला थोडं बॅडलक झालं.
बर.
पण गाडी ती कायम प्रेक्षकांच्या मनातली गाडी आहे ती, त्यामुळे काय गाडीचा विषय नाही.
हा. बर. अ, एक अ, मथुर ज्यावेळेस ज्या ज्यावेळेस गाडीवर बसतो त्यावेळेस मथुरला एक वेगळं स्पीड लागतंय, त्याविषयी काय सांगशील? मथुरला पण कळतंय का आज गाडीवर अ, अ, आपला हक्काचा माणूस बसलाय?
हा, नाही, मथुरला गॅपवरच काढते ती, लय असं सारखं मैदान काढत नाही ती. तेवढं कष्ट आहे समीर भाई यांचं, शुभम दादाचं, गौरदादाचं आणि सगळ्या ग्रुपचं कष्ट आहे, त्यामुळे त्यामुळे बैलाच काही विषय येत नाही त्यात.
हा. बर. बर. काय आहे, म, अ, चर्चा काय चालली आता गावामध्ये वगैरे, काय म्हणजे काय आता गुलाल घेतलायस तू, दोन नंबर केलास, दु- दुसरा क्रमांक पटकवलाय, गावामध्ये काय चर्चा आहे?
नाही, आपण मैदानात आलो की गुलालाच गाडी पात्र राहिलीच पाहिजे. ते नंबर कितवा पण होते गाडीचा, पण अं, सगळे जिंकायत आलेले असते ते, त्यामुळे आपली गाडी गुलाल राहणं हे गरजेचं आहे.
बर. बर. लाडू संदर्भात काय सांगशील? लाडू कसं पळ?
लाडू बैल चांगलाच आहे, तिन्ही फेर बैल चांगलाच पळाला आणि बिंजोडचा बैल आहे तो, तिन्ही फेऱ्याला आज पहिल्यांदा पळाला, त्यामुळे चांगलाच बैल पळाला.
बर. बर. बर.
ए शुभम.
अ, एक अ, मैदान कशा रीतीने संपन्न केलं? कमिटीचं पहिलंच नियोजन आयोजन होतं आज.
मैदान अं, चांगलं पार पडलं, सगळ्या कोणाला इजा बिजा काय झाली नाही, मैदान चांगलं पार पडलं.
हां. बर. बर.
अच्युत दादा, मला एक सांग, आता ही जोडी बिनजोडला अपराजित आहे आणि आज तीन फेऱ्याचं नियोजन, कसं नियोजन वगैरे का वाटलं बाबा ही गाडी इथं पळेल? कारण इथं पल्ला पण कमी होता आणि तुम्ही नियोजन
पल्ला एवढा कोणी बघितला नव्हता गाडीचा, पण रान काळं रान होतं, त्यामुळे गाडी हाणायचा निर्णय घेतलेला आणि मुंबईच्या हिशोबातच ती गाडी किती पळते त्या हिशोबात गाडी हाणायचा निर्णय झालेला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. <clears throat> काय सांगशील आज मथुरची आणि लाडू दोन्ही बैल पब्लिकला फिट आणि आज ती गाडी, काय थरार काय होता फायनलचा, काय सांगशील?
मुंबईत गाडी ते अं, चांगली पळते आणि इथं पण गाडी आज चांगलीच गाडी पळाली, तिन्ही फेर गाडी चांगली पळाली.
हां हां
बर.
सगळीच नामांकित बैल असते ती, त्यातनं नंबर काढायचा आहे, सेमी काढायचा आहे, गट काढायचा आहे.
हम्म. हां
फायनलला पण गाडी चांगलीच पळाली, थोडं तेवढं खालीवर होतं, काय एवढं लय टेन्शन घ्यायचं नाही.
बर.
हम्म, हम्म.
भैया पण आहेत. भैया, काय सांग, काय आहे, कसे आहे? मित्र आज फायनलचा गुलाल घेतलाय, कसं वाटते काय?
तर म्हणजे माझा भाऊच असल्या का तो, म्हणजे त्याची पण गाडी राहिली तर मला पण आनंद आहे, कारण की आम्ही दोघं येताना पण संघ येतो कायम.
हां. हां हां.
आता दोनशे किलोमीटर आम्ही दोघं झालेलो आहे गाडी घेऊन.
बर बर बर
हा, तर लखन आणि रैनाची गाडी होती, थोडी खाली फॉल झाली गाडी, त्यामुळं.
बर. अ, शुभेच्छा राहतील तुला पुढच्या वाटचालीसाठी आणि धन्यवाद.